1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
पारनेर तालुक्यातील शेतकरी माणिक काळे यांच्या रांजणगाव मशीद येथील शिवारामधून प्लॅस्टिक कागदावर टाकलेली तूर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेण्याची घटना 1 जानेवारी या दिवशी घडली होती. यानंतर या प्रकरणी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग अहमदनगर येथील पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक तपास करत असताना police head constable Atul Lotke यांना गुप्त माहितीदाराकडून ही तूर श्रीगोंदा तालुक्यातील चोरट्यांच्या टोळीने केल्याची माहिती मिळाली. यानुसार श्रीगोंदा तालुक्यातील मांडवगण येथे छापा टाकून अनिल हरिभाऊ गोलवड राहणार कामठी, संतोष सुधाकर चौरे राहणार मांडवगण व जालिंदर राहणार रावसाहेब गोलवड राहणार कामठी या तिघांना अटक केली. त्यांच्याकडून व्यवस्थित चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून यामध्ये एकूण 7 जणांचा समावेश आहे अशी माहिती चोरट्यांनी दिली. या प्रकरणी संतोष भाऊसाहेब गोलवड, संतोष राहुल बाळू पवार, याचप्रमाणे लहू भागचंद पवार असे 4 आरोपी या ठिकाणी संजय भाऊसाहेब गोलवड हे फरार आहेत. या प्रकरणी पोलिसांनी माहिती दिली आहे की ही तूर आरोपींनी सांगितले की मिरजगाव येथे याची विक्री केली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने मिरजगाव येथून तूर ताब्यात घेतली आहे अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.